ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत अहिल्यानगर जिल्हा पोलिसांनी तब्बल नऊशे तेहतीस किलो पाचशे सत्तर ग्रॅम वजनाचा गांजा आणि गांजाची झाडं यांचा नाश करत मोठी कामगिरी बजावली आहे. ही कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या विशेष मोहिमेसाठी स्थापन करण्यात आलेल्या अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समितीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे, पोलीस उपअधीक्षक गृह जगदीश भांबळ तसेच पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, नोडल अधिकारी अंमली पदार्थ टास्क फोर्स यांचा समावेश होता. समितीनं जिल्ह्यामधील विविध पोलीस ठाण्यांमधील जामखेड, तोफखाना, राहुरी, कर्जत, पारनेर, श्रीरामपूर शहर, शेवगाव, मिरजगाव, कोपरगाव, भिंगार कॅम्प, श्रीगोंदा आणि राहता या ठिकाणी दाखल वीस गुन्ह्यांमधील जप्त अंमली पदार्थ कायदेशीर परवानगी घेऊन आठ ऑक्टोबर रोजी नष्ट केले आहेत. या प्रक्रियेसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई यांचे ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात आलं होतं. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार श्यामसुंदर गुजर, पंकज व्यवहारे, संतोष खैरे, अतुल लोटके, चंद्रकांत कुसळकर, अर्जुन बडे, जालिंदर माने आणि जयराम जंगले यांच्या पथकाने केली आहे. अहिल्यानगर पोलिसांची ही मोहीम जिल्ह्यामधील अंमली पदार्थांविरोधी लढ्याला गती देणारी ठरली आहे. गांजामुक्त जिल्हा या उद्दिष्टांकडे टाकलेलं हे एक प्रभावी पाऊल मानलं जात आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.